Good morning, welcome back to my new vlog. So आज संडे आहे. काल तुम्ही बघितलं असेल, आम्ही गेलो होतो जुहू चौपाटी, जुहू बीच, then बँड्राला गेलो होतो, त्यानंतर सुशांतच्या ऑफिसला गेलो होतो. सो कालचा व्लॉग तुम्ही बघितला असेल. सो आज परत सुट्टी आहे माझी, म्हणजे ही आहे नेक्स्ट वीकची वीक ऑफ. म्हणजे असं आमच्याकडे आहे, ॲडजस्ट करून घेता येतं. दोन आठवड्याची week off continue Saturday Sunday. आम्हाला काय सॅटर्डे संडे वीक ऑफ वगैरे असतो असं नाही आहे. सो आज असं आहे, काही नाही, आज एकदम रिलॅक्स डे आहे. पण तरीही माझं <clears throat> आता मी पोहे बनवायला ठेवले आहेत, म्हणजे पोहे फ्राय होत आहेत, सगळं करून ठेवलं ते. आणि सुशांत आणि उर्वी अजून झोपलेलेच आहेत. आज जायचं आहे मला सारिकाच्या घरी. सारिका म्हणजे माझी बेस्ट फ्रेंड, जी माझी जॉबमध्ये आम्ही दोघींनी एकाच सोबत जॉईनिंग केलं होतं दोन हजार अठराला. आणि त्यानंतर ती तिथेच कंटिन्यू होती, कंटिन्यू आहे. मी फक्त एक दोन वर्ष गॅप घेतला होता मध्ये, त्यानंतर परत परत मी कंटिन्यू तिथंच केलेलं आहे. सो म्हणजे माझी जॉईनिंगपासूनची जी बेस्ट फ्रेंड माझ्या कंपनीमधली असेल तर ती एकमेव आहे. आणि येस, आम्ही सगळं म्हणजे सगळ्या गोष्टी शेअर करतो आणि सगळं आमचं एकमेकींना असतं. खूप जास्त फ्रेंड्स आहेत आम्ही चांगल्या. आणि सो आज तिच्या घरी जायचं आहे, कारण की माझे हेडफोन जे माझे ऑफिसचे हेडसेट आहे ते थोडेसे म्हणजे त्याचं ते जे आहे ना लावतो आपण हेडफोनला कानाच्या इथे, ते वाले थोडंसं खराब झालं आहे आणि वायर पण थोडीशी तुटली आहे. तर कधी कधी ते काय होतं, हल्ली की मग व्हॉईस वगैरे इश्यू होतो. सो I टीवाल्यांना सांगितलं होतं की सारिकाकडे वगैरे द्या, मग मी तिच्याकडे जाऊन घेऊन येईल. सो आणि ते मला रिप्लेस करायचं, म्हणजे जो माझ्याकडे आहे तो द्यायचा आहे त्यांना, तिच्याकडे द्यायचा आता ती घेऊन जाईल आणि तो मी जो नवीन तिला मागवला तो घेऊन येईल. सो असं काहीसं आहे. तिचं आता जस्ट लग्न झालं, त्यामुळे ती आता काही कल्याणला राहत नाही, ती जाते नवी मुंबईला. आणि सो म्हणून म्हटले चला आज मग पटकन नाश्ता केला आहे, आता पोहे बनवते. सुशांत उर्वी आता जेव्हा उठतील तेव्हा उठतील. आणि कारण की रात्री आम्ही बारा वाजता आलो, खूप जास्त थकलो होतो. ते उर्वी तर खूप जास्त थकले, पाय अक्षरशः तिचे दुखायला लागले. मग म्हटले चला थोडं झोपू दे त्यांना. आता वाजले जवळपास दहा वाजले असेल, पावणे दहा झाले. तुम्हाला मला माहिती आहे चिमणीमुळे किती आवाज आलाय. एनिवेज चला ब्लॉग कंटिन्यू करू. सो आता आम्ही निघालोय जायला. इथे पूर्वी रेडी आहे, दिसते.
Strawberry strawberry.
हे हे हेडफोन मला सबमिट करायचे आणि दुसरे घेऊन यायचे आहेत. इकडे आहे मास्क. आता निघतोय, वाजलेत बारा बरोबर.
तुझा कोणत्या माझा?
चला इकडे आम्ही चाललो आता. कशी झाली तयार मस्त उर्वी. ऊन पण आहे आणि हवा पण आहे आणि धूळ पण आहे, त्यामुळे सगळं हे सेफ्टी चालू आहे. प्रचारच प्रचार.
बाबा कोण आहे कपाट?
फायनली पोहोचलोय. एवढं ट्रॅफिक होतं, आम्हाला एक तास लागला यायला.
बायकोला काम लावलं इथं सारखं.
थांब, तुमचा व्हिडिओ घेते ना.
या मी विसरले, माझे फ्रेंड व्लॉग बनवते.
मग मस्त पावट्याचा भात बनवलाय त्यांनी. इकडे बसले सुशांत.
वेदश्री दिसली होती तेव्हा वेदश्री झोपली होती.
आणि आम्ही घरी आलोय आणि येताना भाजी वगैरे पण घेऊन आलोय स्टेशनवरूनच. मस्त तिने छान पावट्याचा भा राईस वगैरे, मसाले राईस म्हणते, प- पावट्याचा भा भात बनवतात ते, तो बनवला होता. आणि बाकी पावभाजी वगैरे होती आणि छान जेवण झालं. आलो आणि हेडफोन घेऊन आली फायनली. सो आता येतानाच भाजी वगैरे घेऊन आलो. उर्वी तर लगेच खेळायला पण गेली. आता आराम करणार आहे, सव्वा तीन झालेत, थोडं आराम करणार आहे, कारण की काल पण काय आराम झाला नाही, आज पण मग सकाळपासून म्हणजे कामावरून लगेच गेलो बाहेर ना, तर त्यामुळे काय आराम नाही. आता आराम करणार आहे थोडा. सो चला बघू संध्याकाळी काय झालं तर तुम्हाला व्लॉगमध्ये भेटेल, बघायला भेटेलच. Bye bye. Big boss आजपासून चालू होतंय, मराठी बिग बॉस. स्वामी बघणार आहे. तुम्ही कोण कोण बघणार आहे सांगा. सो इथे आता मी याच्यात आंटी आमचं चिकन बनवून गेलं आहे, राईस झाला आहे. इकडे तांदळाच्या भाकरी त्यांच्या तावकडे दाखवते किती सॉफ्ट असते. हे तांदळाची भाकर आहे त्यांच्या. इथे हे मी मॅरिनेट करायला ठेवलंय, जे की दही, मसाला वगैरे, तंदूर मसाला वगैरे ते सगळं लावून ठेवलं. आता इथे मी नॉनस्टिकवर तो मस्त छान तंदूर सारखं बनवणार आहे. आणि इथे चिकन होते.
बस ते नंतर खेळ, आता खाऊन घे.
Good morning, good morning. So आज आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना खूप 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 शुभेच्छा. नवीन वर्षाचा पहिलाच सण असतो हा. आणि मला पूजा वगैरे करायची देवाची. मी काही सामान काल घेऊन आले आहे, ते तुम्हाला दाखवते काय काय आणलंय ते. सुगड वगैरे पूजायचा आहे. आता थंडी जरा कमी होत चालली आहे आणि दिवस पण आता मोठा होईल, रात्र छोटी होईल. सो भाजी चपाती वगैरे झाली आहे. भा लादी पुसून, झाडू मारून, भांडे घासून सगळं सगळं आवरलेलं आहे थोडक्यात. उर्वीला तर सुट्टी, त्यामुळे ती झोपलेली आहे. सुशांत सकाळीच गेलेत मॉर्निंगला, मॉर्निंगला नाही, जनरल शिफ्टला सात वाजताच गेलेत ते. आणि आता मी आवरते देवाचं पूजा वगैरे करायची आहे मला. सो ते आवरेल थोडंसं. आणि नऊ वाजता मला कामावर बसायचं आहे. आठ वाजत आले, आठ वाजलेच आहे. सो बाकीचं मग आता तोपर्यंत आवरते सगळं. तुम्हाला दाखवते काय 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 कशी पूजा करणार आहे थोडक्यात, थोडं पटपट. हो, काल मी हे तिळगुळ आणले, ऊस, त्यानंतर हे लागतं आपल्याला गव्हाचं, आणि यामध्ये सगळं आहे मिक्स, जे जे आहे ते सगळं त्याच्यात टाकायचं. आणि फुलं वगैरे आणलीत, फुलं घेऊन आलीत काल येताना. चाललाय पुरणपोळी करायचं. दुपारी मला टाईम असतो तेव्हा बघल, थोडंसं आवरून घेईल, काय आवरता येईल तेवढं. बाकीचं संध्याकाळी आंटी आल्यावर करतीलच. पण मग एवढं त्यांना लोड येण्यापेक्षा मग दुपारी मी थोडंसं पुरण वगैरे बनवून ठेवायचं चाललाय विचार, बघूया. सो आता पहिले मी देवाची पूजा वगैरे करून घेते, रांगोळी काढून घेते आता पहिले. छान असं सगळं पुसून वगैरे घेतलं इथे मस्त. सो आता जस्ट माझं केस वगैरे आवरलेत आणि पूजा करायची मला. ताईने त्या दिवशी ताईचा फोन आला होता, म्हणजे ताई आणि माझी मम्मी दोघीजणी गेल्या आहेत त्र्यंबकेश्वरच्या यात्रेला, म्हणजे ज पायी दिंडीत गेल्या आहेत चालत. सो त्या गेल्या आहेत आणि काल पोहोचल्या त्या त्र्यंबकेश्वरमध्ये. काल म्हणजे काल किती तेरा तारीख होती ना, आज चौदा तारीख. सो काल पोहोचल्या आहेत त्या. आज मकर संक्रांत म्हणजे आज एकादश पण आहे आणि मकर संक्रांत पण आहे. मग एकादश आज तिकडेच करणार आहे, ते तिकडेच थांबणार आहेत आजच्या दिवस बहुतेक, आणि मग उद्या जाणार बहुतेक, किंवा आज संध्याकाळी वगैरे जातील असं वाटतंय. सो ताई ताईने मला सांगितलं की माझी पण सुगड पूज, कारण की त्या तर नाही आहे घरी, त्यामुळे मग त्या बोलले की माझं पण मग तू पूजणार आहे तर माझं पण पूजून घे, फक्त माझं एक ब्लाऊज पीसवर सगळं ते कर एका याच्यात आणि ते पूज. मग ते ताईचं पण करायचं आहे त्याचबरोबर. आणि चला सो आता मी पटपट आवरते आणि मला नऊ वाजता कामावर पण बसायचं आहे, त्यामुळे खूप काही गडबड असते सकाळी. सो फायनली छान अशी पूजा केली. इकडे हे माझे सुगड केले आणि हे ताईचं केलं आहे. फायनली पूजा वगैरे झाली सगळी. करेक्ट नाईन वाजलेत, नऊ वाजले एकदम बरोबर ॲक्युरेट. आता कामावर बसायचं आहे. इथे छान पूजा वगैरे मांडून झाली, पटपट पटपट आवरून घेतलं, जेवढं मला जमतंय तेवढं मी केलं आहे आणि ते छान वाटतंय. इकडे हे जे आहे म्हणजे तुम्ही म्हणाल की हे काय केलं आहे वेगळं, तर हे ताईचं मी मांडलं आहे आणि हे माझं मांडलं आहे. ताई बोलले की परत पाच पाच हे सुगड आणण्यापेक्षा तू असं फक्त प पीस ब्लाऊज पीस वगैरे असतो ना त्याच्यावर तू कर, चालता. सो जसं ताईने सांगितलं तसं त्या पद्धतीने मी केली. सो चला आता आवरते. इकडे मॅडम उठून बाहेर आल्यात, त्यांना काय सुट्टी आता पाच दिवस सुट्टी. आता आज मकर संक्रांतीची सुट्टी, उद्या परवा इलेक्शनची सुट्टी आहे, परत सॅटर्डे संडे डायरेक्ट मंडेला स्कूल आहे. मला चला आता बसते मी कामावर. उर्वी आता मस्त फ्रेश वगैरे झाले, आंघोळ केली आणि आज ब्लॅक ड्रेस घातला आहे ना. आज काय आहे, मकर संक्रांत आहे ना, बोल हॅपी मकर संक्रांत.
हम्म, काय खातेस तू? टोस्ट आणि दूध पिते. चला, इथे काम चालू आहे माझं. सो आता वाजले चार दुपारचे. पूर्वीला मी ट्युशनला सोडून आले. मस्त कामावर दीड वाजता काम संपतं, दोन वाजता, दीड ते दोन असं थोडा टाइमपास करतो आम्ही दोघी. मग दोन वाजता, दोन आज सव्वा दोन वाजले होते जवळपास झोपायला. मग झोपली, दोन वीस काहीतरी झाले होते तेव्हा झोपलो आम्ही. आणि चार वाजता आता उठलो, पावणे चारचा अलाराम लावलेला असतो. पूर्वीला ट्युशनला सोडून आली. आता प्लॅन आहे माझा आज पुरणपोळी करायचा. तर म्हणजे संध्याकाळी आंटी येतातच, नो डाऊट, पण त्यांना एवढा सगळा लोड देणं पॉस म्हणजे बरं नाही वाटत आपल्याला पण. तर मग मी काय करणार आहे आता, पुरणपोळी माझं असं बेत चालला आहे, पुरणपोळी सगळं पुरण वगैरे बनवून ठेवते. भात लावून झाला आहे ऑलरेडी. जेवणामध्ये मी इथे पीठ मळून ठेवलं आहे, इथे भात आहे रेडी आहे, इथे सार बनवते. इथे आता मी हे शिजवते पुरण आणि हे याचं पाणी, हे पाणी मी साराला यूज करणार आहे. इथे वेलची पावडर हे टाकायची, आपलं हे थोडं जायफळ आणि वेलची पावडर ह्याच्यात टाकणार आहे. आता आता पुरणपोळी बनवते मम्मा, दाखव इकडे. सो छान अशी पुरणपोळी फुगलेली आहे, पहिलीच पुरणपोळी मस्त मस्त फुगली. इथे पुरण आहे, इथे पोळ्या काय झाली. थोडंसं पा पुरण पातळ झालेलं, त्याला मी थोडं फ्रीजमध्ये ठेवलं आणि आता चालू झालं. हे सगळं जेवण आवरलं. इकडे मी पोळ्या बनवून ठेवल्यात. याच्यामध्ये म्हणजे हा कांदा कापून ठेवलाय. आमच्या ताई आल्या की मग त्या फक्त भजे बनवतील आणि कुरड्या आणि भांडे घासायला ठेवले त्यांना. बाकीचं मी सगळा भात त्यानंतर सार सगळं रेडी आहे. फक्त कुरडई भजी काढायची राहिली, ते आंटी आल्यावर करतील. आणि भांडी घासायचे बाकी आहेत फक्त. आता माझं काम चालू झालंय. इथे आंटी गेल्यात बनवून भजी, कुरडई, पापड. आता मी नैवेद्य दाखवते. सगळं आवरलंय त्यांनी. सो असं सगळं आहे.